आणि आताची महत्त्वाची बातमी समोर येते. भूमी संपादन प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू झाली आहे आणि या सुनावणीत आत्ताची मोठी बातमी हाती येते. राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात भरपाईस वेळ मागितलाय. या प्रक्रियेमुळे आम्हाला वेळ लागतोय असं राज्य सरकारनं म्हटलंय. लाडकी बहीण योजना थांबवण्याचा अंतरिम आदेश देऊ शकतो असं सर्वोच्च न्यायालयानं सुनावल्यानंतर आपण बघतोय राज्य सरकारनं वेळ मागितलेला आहे सुप्रीम कोर्टाकडे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय अधिक माहिती?
बिलकुल, कोर्ट आता ऑर्डर देत आहे, आदेश देत आहे. अगोदर दोन मुद्द्यामध्ये आपण याचं विवेचन केलं पाहिजे. एक की आदेश देण्या अगोदर कोर्ट काय म्हणालेला आहे, यावर वकिलांनी वेळ मागितला होता तीन महिन्याचा, राज्य सरकारच्या वकिलांनी तीन महिन्याचा वेळ मागितला होता.
हम्म हम्म
परंतु कोर्टानं सांगितलं की दोन दोन हजार तेराच्या रेडी रेकनरच्या नियमानुसार यामध्ये बदल करून त्यांना भरपाई द्यावी. मग त्यानंतर कोर्ट म्हणलं की मग त्यासाठी आम्हाला अवधी लागेल, वेळ लागेल. मग त्यावर पुन्हा कोर्ट म्हटलं की जर तुम्हाला जर वेळ लागत असेल, राज्य सरकारला तीन महिन्याचा वेळ लागत असेल तर तोपर्यंत मग आम्ही लाडकी बहीण योजनेला थांबवू का, स्थगिती देऊ का, असं हे. परंतु हे ओरल आर्ग्युमेंट आहे, हे ऑर्डरमध्ये कुठेही आलेलं नाहीये, फक्त विचारणा केलेली आहे. त्यानंतर मात्र कोर्टाने हे सांगितलेलं आहे की तुम्ही अगोदर आता ऑर्डर डिक्टेट केली जाते, आदेश दिला जातोय आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही अगोदर मुख्य सचिव, महाराष्ट्र सरकारचे मुख्य सचिव त्यांच्याशी चर्चा करा आणि त्यानंतर तोडगा काढ तोडगा ताबडतोब काढण्याचे हे आदेश देण्यात आलेले आहेत. आणि पंधरा महिने झाले तरी सुद्धा राज्य सरकारनं ठोस पावलं उचललेली नाहीयेत. त्यामुळे आता थेट मुख्य सचिवांनी याच्यामध्ये लक्ष घालावं आणि ठोस पावलं उचलावी आणि जे राज्य सरकारनं आता प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे, जे म्हणणं मांडलेलं आहे त्यावर सुप्रीम कोर्ट समाधानी नाही हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये त्या याचिकाकर्त्याकडून सरकारने जागा घेतली, ती पण सरकारला अधिकार नसताना घेतली, अनधिकृतपणे ही जागा घेतली आणि त्या बदल्यामध्ये याचिकाकर्त्यांना वन जमीन देण्यात आलेली आहे आणि ती साठ वर्षापासून याचिकाकर्त्यांना त्याची मूळ भरपाई किंवा जागा ही मिळालेली नाही असं सुद्धा या आदेशामध्ये डिक्टेट करण्यात आलेलं आहे. आदेश द्यायचं काम अद्यापही सुरू आहे आणि ऑर्डर डिक्टेट केली जाते, त्यामुळे थोड्याच वेळामध्ये कळेल की नेमकं कोर्टाने कोणती ऑर्डर दिलेली आहे. परंतु आताची माहिती म्हणजेच की मुख्य सचिवांना बोलून ताबडतोब तोडगा काढावा असं कोर्ट म्हटलेलं आहे.
नक्कीच. मात्र राम, या सगळ्यावरती लाडकी बहीण योजनेवरती एक टाच येते असं लक्षात आल्यानंतरच जाग आली असं म्हणता येईल का? कारण बऱ्याच काळापासून प्रकरण प्रलंबित.
बिलकुल, कारण वकिलांनी सुद्धा, सरकारच्या वकिलांनी सुद्धा त्यामध्ये आज उल्लेख केलेला आहे की तुम्ही लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केल्यामुळे ती हेडलाईन्स बनते आणि त्यामुळे कुठेतरी या योजनेविषयी संभ्रम निर्माण होतोय असं सुद्धा सरकारच्या वकिलांनी सांगितलेलं आहे. मग त्यावर जस्टिस गवई यांनी सांगितलेलं आहे.
हम्म हम्म
परंतु मुद्दा हा आहे की जर तुम्हाला या योजनेसाठी देण्यासाठी हजारो कोटी रुपये आहेत, फ्री बीच म्हणजेच की मोफत वाटप करण्यासाठी जर तुम्हाला हजारो कोटी रुपये आहेत तर मग ज्याची जागा गेली त्याची नुकसान भरपाई देण्यासाठी तुमच्याकडे पैसे का नाहीत, हा पुन्हा एकदा कोर्टाने आज हा सवाल उपस्थित केलेला आहे आणि सांगितलंय की लवकरात लवकर याच्या संदर्भामध्ये तोडगा काढण्याचे सुद्धा निर्देश दिलेले आहेत.
हम्म
त्यामुळे एक कुठेतरी लाडक्या बहीण योजनेचा आज सुद्धा उल्लेख सुप्रीम कोर्टाने केलेला आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचा उल्लेख झालेला आहे. एवढा पैसा तुमच्याकडे फुकट देण्यासाठी आहे, मग मात्र अशा स्वरूपाचे जी जमिनीचे प्रकरण आहे त्याच्यामध्ये मात्र तुम्ही अशी चालढकल का करताय असा सवालच इथे केलेला आहे आणि कोर्टानं चांगलेच कान उपटलेले आहेत सरकारचे आणि यावर आता डिक्टेशन सुरू आहे. या संदर्भातले अधिक डिटेल्स जे आहेत ते थोड्याच वेळात आपल्या समोर येतील. तर नेमकं पुण्यातलं हे जमीन अधिग्रहण प्रकरण काय आहे तेही आपण पाहूयात. राज्य शासनानं एकोणीसशे एकसष्ट साली पुण्यातल्या पाषाणमध्ये डिफेन्स संकुलासाठी जमीन अधिग्रहित केली. ही जमीन चोवीस एकर अडतीस गुंठे इतकी आहे. त्यावरती आता सरकारी संकुलही उभं आहे. सरकारनं नुकसान भरपाईमध्ये सदतीस कोटी रुपये देऊ केलेत, जे जमीन मालकाला अमान्य आहेत. सध्याच्या बाजारभावाप्रमाणे जमिनीचा मोबदला देण्याची याचिकाकर्त्यानं मागणी केली आहे. सरकारची सध्याच्या बाजारभावाबाबत मोबदला देण्यावरती संभ्रमित अशी भूमिका दिसतीये. तर सरकारी वकिलांनी मुख्य सचिवांशी बोलून आज भूमिका मांडण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. राज्य सरकारच्या भूमिकेनं सर्वोच्च न्यायालय मात्र संतप्त झालंय. सरकारी वकिलांनी मुख्य सचिवांशी बोलून आज भूमिका मांडण्याचे सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिलेत.